sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
येत्या निवडणुकांमध्ये आरक्षण पद्धती असून ज्या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण असेल तिथे खुल्या प्रवर्गाचाच उमेदवार सर्व राजकीय पक्षांनी द्यावा. तसेच त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे अशा ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार द्यावा, अशी स्पष्ट भूमिका sindhudurg जिल्ह्यातील Maratha Samaj नेते ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी व्यक्त केली आहे.
आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की निवडणुकांमध्ये आरक्षण पडलेलं आहे आणि ज्या ठिकाणी खुल्या प्रवर्गाची जी आरक्षण असेल तर त्या ठिकाणी खुल्या प्रवर्गाचाच उमेदवार सर्व राजकीय पक्षांनी द्यावा अशी आमची भूमिका आहे. कारण जर खुल्या प्रवर्गातला उमेदवार हा आपली तयारी करत असतो आणि त्याचा मतदारसंघ जर राखीव झाला तर त्याला काही ती निवडणूक त्या मतदारसंघातनं लढवता येत नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्याच्याही राजकीय कारकिर्दीचा प्रश्न निर्माण होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर खुल्या प्रवर्गामध्ये इतर प्रवर्गाचे लोक जर उभे राहायला लागली तर मग भविष्यामध्ये खुल्या प्रवर्गातील जे कोणी राजकीय उमेदवार असतील तर त्यांचं कारकीर्दच संपुष्टात येईल. आणि आरक्षणाचा महत्वाचा हेतू हा संधी देणं आहे आणि संधी नाकारणं असा त्याचा काही हेतू नाहीये. पण अशा परिस्थितीमध्ये खुल्या प्रवर्गात कोणीही येतं आणि त्याच्यामुळे खुल्या प्रवर्गातल्या उमेदवारांवर अन्याय होतो. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण द्यायचं झालं तर 2011 सालची जी जिल्हा परिषदची सिंधुदुर्गाची निवडणूक झाली, आपल्याकडे sindhudurg जिल्ह्यामध्ये 50 सीट्स आहेत जिल्हा परिषदेच्या. त्या 50 सीट पैकी जर 50% आरक्षण म्हणून जर आपण बाजूला काढले तर 25 उमेदवार किमान तरी खुल्या प्रवर्गाचे हे जिल्हा परिषदमध्ये गेले पाहिजे होते. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की फक्त 11 उमेदवार हे खुल्या प्रवर्गाचे 2011 मध्ये होते आणि 2011 त्या 11 पैकी 9 मराठा होते आणि 2 इतर खुल्या प्रवर्गातले याचे होते. त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या ही 65% आहे. अशा परिस्थितीमध्ये 25 पैकी फक्त जर 9 लोक ही जर मराठा समाजाची प्रतिनिधित्व मिळत असेल तर ते मी निश्चितच असं म्हणेल की मराठा समाजाला हे कमी प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं गेलं आहे असं म्हणतो. 2016 नंतर जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये फक्त मराठा समाजाची किंवा खुल्या प्रवर्गातल्या लोकांची संख्या वाढली. त्याचं कारण एकमेव होतं की त्याचवेळी 2016 मध्ये मराठा क्रांती मोर्चा झाले. आज मराठा क्रांती मोर्चाला होऊन जवळजवळ 8-9 वर्ष होऊन गेलेली आहे. पुन्हा 2011ची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आमची अशी भूमिका आहे की खुल्या प्रवर्गाच्या ठिकाणी खुल्या प्रवर्गातलाच उमेदवार द्यावा आणि त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे अशा ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार द्यावा अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
PPG mangoes, Wada Sadewadi, Halye, taluka Devgad.
देवगडला आलात तर इथे याच, का तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून PPG मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.